एक कॉलेजमध्ये शिकत असलेला एक पोरगा असतो आणि तो एका पुरीवर खूप प्रेम करायचा, खूप म्हणजे लिमिटच्या बाहेर. पोराच्या घरची परिस्थिती काही लई चांगली नसती, जेमतेम साधारण कुटुंब असते, कमवून खाणारं, शेतात काबाड कष्ट करणारं, मोलमजुरी करून खाणारं, म्हणजे एक जेमतेम कुटुंब असते. आणि हा पोरगा दिवसभर कॉलेज करायचा आणि एका कंपनीमध्ये नाईटला काम करायचा. आणि त्यानं ही नाईटला काम करतो ही त्यानं त्याच्या आईवडिलांना सांगितलेलं नसते. का माहिती आहे की ज्या पुरीवर हा प्रेम करत होता त्या पुरीच्या आईस चैनीसाठी. मग ह्यांचं असंच वर्ष दोन वर्ष चालू होतं की बाबा एकमेकावर प्रेम. ती पुरगी पण सांगायची की माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. आणि त्या पोराचा खूप विश्वास पुरीवर, खूप म्हणजे कुणी जरी काही सांगितलं तरी तो तिचं कधीही ऐकून घेत नव्हता. आणि त्या पुरीसाठी तो रात्रभर काम करायचा. पुन्हा त्याच्या आईवडिलांनी जे पाठवलेले पैसे असतात त्याच्या शिक्षणासाठी, तर तो स्वतःला नाही वापरता त्या पुरीवर उडवायचा. ती पुरगी जे म्हणील ते लाड तो पुरवायचा. मग एक दिवस काय होते माहितीये की त्याचं कंपनीतलं काम जाते, म्हणजे कंपनी बंद होती. पोरगा खूप इमानदार होता, कष्टाळू होता, पण त्याच्या कंपनीतलं काम जाण्यामुळं त्याच्याकडे पैसे राहत नाहीत. मग एक दोन वेळा ती पोरगी महागड्या महागड्या वस्तू मागती, पण आता त्याच्याकडे पैसे नसतात. तो तिला समजावतो की आज नाही, माझं सध्या काम गेले, मी दुसरं काम बघत आहे, काम भेटलं की मी तुला देतो. मग ती पोरगी बघती, पंधरा दिवस बघती, एक महिना बघती, पण ह्याच्याकडून तिला एक रुपया पण भेटाना गेला. कारण त्याचे आई वडील जे पैसे पाठवित होते ते जेमतेम त्याच्या शिक्षणापुरते पाठवित होते आणि ह्याचं कंपनीतलं काम गेलेलं असतंय. मग त्यामुळं हा त्या पुरीला काही देऊ शकत नाही. मग त्याच कॉलेजमध्ये एक श्रीमंताचा मुलगा येतो शिकायलाही, आणि त्या मुलाची आणि ह्या मुलीची ओळख होती. मग काही क्षणाचा काहीही विचार नाही करता ही मुलगी त्या मुलाशी मैत्री करते. ही पोरग तिला खूप वेळा सांगतं की बाई तो मुलगा चांगला नाही, बाई तो मुलगा चांगला नाही. पण ही पोरगी काही ऐकत नाही. का तर ह्या पोरीचं मुळात पैशावर प्रेम होतं. आणि मग विषय असा होतो की ही पोरगी त्याला बिनधास्त स्पष्टपणे सांगते की बाबा की आत्ता तू मला काही पुरवू शकत नाही आणि मी तुझ्याशी मैत्रीच काय तर प्रेमही करू शकत नाही. तुझी लायकी तरी आहे का माझ्या लाईफमध्ये यायची किंवा माझ्याशी प्रेम करायची? तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पोरींनो, असं कधीच करू नका, कारण एखाद्याची लाईफ यामुळे बर्बाद होती. तुमच्यासाठी ते खेळणं किंवा एक पैशाचा विषय असतो, पण त्याच्यासाठी मात्र ना मनातून जीव लावून केलेलं ते प्रेम होतं आणि तो आयुष्यभर कायम ते लक्षात ठेवणार. आणि यामुळं कितीतरी वेळा त्या प्रेमावरचा विश्वास उडून जातो. जय महाराष्ट्र.